तुमचा मुलगा 10वीत किंवा 12वीत पास होत नसेल तर काळजी करू नका. महादेवाच्या मंदिरात जा आणि 2 बेलाची पाने महादेवाच्या पिंडीला वाहा. तुमचा मुलगा न अभ्यास करताही पास होईल. एवढंच काय, तुम्हाला नोकरी लागत नसेल तरीही चिंता करू नका. शंकराची पूजा करा, तुम्हाला नोकरी मिळून जाईल. हे शब्द आहेत पंडित प्रदीप मिश्रा यांचे. हे सांगण्याचं कारण म्हणजे हेच पंडित प्रदीप मिश्रा दिनांक 25 डिसेंबर पासून 30 डिसेंबर पर्यंत पंढरपुरात असणार आहेत. त्यांच्या शिवपुराण कथेच्या कार्यक्रमाचं आयोजन अभिजित पाटील यांनी केलंय. अभिजित पाटील हे सध्या राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षात आहेत. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांची राष्ट्रवादी ही पुरोगामी विचारधारेवर चालते. फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारांशी जवळीक असलेला पक्ष अशी राष्ट्रवादीची ओळख आहे. स्वतः शरद पवार अनेक वेळा स्वतःला पुरोगामीपणाची बिरुदावली लावून घेत असतात. मग त्यांच्याच पक्षात असलेल्या अभिजित पाटील यांना शिवपुराण कथेचा कर्मकांड व अंधश्रद्धांना खत पाणी घालणारा कार्यक्रम पंढरपुरात आयोजित करून नक्की काय सिद्ध करायचंय? प्रदीप मिश्रा हे त्यांच्या कथेत फक्त कर्मकांड सांगून थांबत नाहीत, तर ते उघडपणे आपल्याला संविधान बदलायचंय असंही वक्तव्य करतायत. संविधान बदलण्याची राष्ट्रवादीची आयडिओलॉजी आहे काय? नसेल तर मग राष्ट्रवादीचे नेते अशी वक्तव्य करणाऱ्या लोकांचे कार्यक्रम का राबवतायत? हा संशोधनाचा विषय आहे. पंढरपूर ही अध्यात्माची नगरी आहे. अनेक संतांनी इथं हरिनामाचा गजर केला, समतेचा संदेश दिला. सुधारणावादी व पुरोगामीपणाचा पाया पंढरपुरात रचला गेला. ज्या संतांनी वारकरी संप्रदायात कधीही कर्मकांड व अंधश्रद्धांना थारा दिला नाही, अशा पंढरपुरात कर्मकांडांची बीजे रोवण्याचा हा प्रयत्न आहे का? संत नामदेव, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम ते अलीकडे संत गाडगे बाबा यांनी लोकांना विवेकी विचार दिला. आपल्या अभंग, प्रवचन आणि कीर्तनातून प्रबोधनाचं काम केलं. तुकारामांनी तर बुवाबाजीला उघडपणे आव्हाने दिली. त्याच वारकरी संप्रदायाच्या भूमीत आता असले बुवा महाराज अविवेकाची भाषा बोलणार असतील तर ते वारकरी संप्रदायाला चालणार आहे का? मुळात गेल्या काही वर्षांपासून निवडणुका आल्या की असले बाबा बुवा समोर येतात, त्यांचे जाहीर कार्यक्रम होतात. याच कार्यक्रमातून स्वतःची प्रसिद्धी मिळवून घेता येते आणि देवाधर्माच्या नावाखाली स्वतःच्या राजकारणाची पोळी भाजून घेता येते. असा पायंडा आता महाराष्ट्रातील राजकारणात सुरू झालाय. तुलनेने यापूर्वी भाजप पक्षातील लोकांचा हा प्रमुख अजेंडा असलेला पाहायला मिळाला होता. त्यात बागेश्वर बाबा असतील किंवा आता हे पंडित प्रदीप मिश्रा, या दोघांचे कार्यक्रम म्हणजे भाजपच्या विचारधारेचा प्रचार आणि प्रसार करण्याचा एक कलमी कार्यक्रम आहे. मात्र अभिजित पाटील यांनी या कार्यक्रमाचं आयोजन करून पंढरपूरच्या सुधारणावादी चळवळींना धक्का देण्याचं काम केलंय.
पंढरपूरच्या श्री विठ्ठल मंदिरावर परकीय आक्रमण होण्याच्या भीतीने श्री विठ्ठलाची मूर्ती अभिजित पाटील यांच्या पूर्वजांच्या वाड्यात सुरक्षित ठेवण्यात आली होती. वारकरी संप्रदायाचा एवढा प्रगल्भ वारसा असणारे अभिजित पाटील वारकरी संप्रदायाची तत्वे विसरले आहेत काय? अभिजित पाटील यांची नुकतीच रयत शिक्षण संस्थेच्या जनरल बॉडीच्या सदस्यपदी निवड झाली आहे. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी गावखेड्यातली पोरं शिकावी, अंधश्रद्धेच्या विळख्यातून त्यांची सुटका व्हावी यासाठीच रयत शिक्षण संस्थेची निर्मिती केली होती. कर्मवीरांनी संपूर्ण आयुष्य विवेकाचा विचार दिला. अभिजित आबांना कर्मवीरांचा विचार प्रिय आहे की कर्मकांडांना खत पाणी घालणाऱ्या प्रदीप मिश्रा यांचा विचार प्रिय आहे, याचा त्यांनी अंतर्मुख होऊन विचार करणं गरजेचं आहे. विठ्ठल प्रतिष्ठानच्या माध्यमातून यापूर्वी अभिजित पाटील यांनी पंढरपुरात अनेक चांगले कार्यक्रम राबवले. शिवपुत्र संभाजीसारखं महानाट्य असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त घेतलेला आदर्श शिंदे यांचा गीतांचा कार्यक्रम, शिवजयंतीनिमित्त घेतलेली व्याख्यानमाला ही पंढरपूरकरांच्या मेंदूत भर टाकणारी होती. त्यांनी इथल्या सांस्कृतिक चळवळ उभारणीला बळ दिले आहेच, ते नाकारून चालणार नाही. मात्र आपण जो वारसा सांगतो तो विवेकाचा आहे, सुधारणेचा आहे. विचारधारेशी फारकत घेऊन बुवाबाबांच्या अविवेकी कार्यक्रमांचं आयोजन करणं म्हणजे भाजपचा अजेंडा राबवण्यासारखं आहे. भाजप हे आजपर्यंत देव, मंदिरे आणि धर्माच्या नावाखाली राजकारण करत आले. त्यांच्या राजकारणाचा पायाच तो आहे. आपली लोक देवाच्या नावाखाली खूप मोठ्या संख्येने एकत्र जमतात, याचाच उपयोग करत भाजपने आपला मतदानाचा टक्का वाढवलाय. अभिजित पाटील हे सुद्धा विधानसभा निवडणूक डोळ्यांसमोर ठेवून हेच करू पाहतायत. धर्माच्या नावाखाली भाजपकडे असलेले मतदान स्वतःकडे घ्यायचे असेल तर आपणही धर्माच्या नावाखाली मतांचा हिशोब मांडला पाहिजे, हे गणित अभिजित पाटलांचं असू शकतं. भाजपला शह द्यायचा असेल तर त्यांचाच फॉर्म्युला वापरून धर्माच्या नावाखाली पडणाऱ्या मतांचे ध्रुवीकरण करायचे आणि त्याचा वापर निवडणुकीत करायचा, हा अभिजित पाटील यांचा या कार्यक्रमाच्या मागचा अजेंडा असू शकतो. यात अभिजित पाटील यशस्वी होतीलही, मात्र या सगळ्यात पंढरपुरातील सुधारणावादी चळवळींना खीळ बसेल, कर्मकांड वाढीला लागेल, वारकरी संप्रदायाच्या भूमीत अंधश्रद्धा फोफावतील, याला जबाबदार कोण? स्वतःच्या राजकारणासाठी अभिजित पाटलांनी इथल्या सांस्कृतिक चळवळींना, पुरोगामी व वारकरी संप्रदायाच्या विचारांना मूठमाती देऊ नये ही अपेक्षा. AB Marathi news, Pandharpur.